अगं आय, तू सकाळ सकाळ काय भाजीत बसली?
काय ग?
हा मग काय पोरग कुठं बसलंय?
तांदूळ गहू
अगं ओके, तर गहू सांडले.
शिदुरीला गहू भाजायले की.
आई शिदुरीला गहू भाजायला लागली की तुला माहित नाही का?
हो, त्याला काय माहिती आहे.
ते रेशमा देवीच्या लग्नाची नाय एवढंच नेस
हा, आता 5 किलो आहेत की.
ह्याच्यात ते आहेत होय.
हा मग भाजलेत की आईनं.
मग 5 किलो आहेत, अजून किती असते तर सगळ्या गावाची शिदुरी होईल की.
वाव, किती भारी वास. मोठी मोठी करायची म्हणल्यावर आपल्या चार आत्तो आहेत, पुन्हा त्याचे लेकर बाळ चार मामा.
मग काय न्यायची का इथून एखाद्या पोत्या भराची भाजूनच?
हा नसते काय उग म्हणलं. 5 किलो पुरते की आपल्याला?
म्हणूनच म्हणलं आता
5 किलो पुरते की आपल्याला?
तेलाचा कॅन्ड सांडतोय सांडतोय.
5 किलो पुरते की आपल्याला?
अच्छा हो.
हा,
हे कसा बसलाय उग
असं ओके.
त्याला काय झालं नाही बसायला. निकाम्याला निकाल गायबान्याला पहाटच उठून बसतो जणू कामाचा माणूस असले. हो बया, बघा ते पाय त्याला जाईल नाही तर उश्याला जाईल.
कुठे गेलता? पायथ्याला गेलताय पायथ्याला.
सोफ्याच्या खाली जात आहे.
हो,
आई तेल टाकायचं का त्याच्यात?
टाकायचंय की.
ह्याच्यात तेल टाकलंस ना?
आता हे 5 किलोची शिदुरी, हे गहू भाजायचे, पुन्हा 2 किलो तांदूळ भिजू घातले तर अनारशाला ती काढायचे, पुन्हा ती मिक्सरमधून काढायची गहू लावून, पुन्हा 2 किलो करा हाय ती करंज्याला भाजायचा, ते करून ठेवायचं.
हा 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 हा.
2 किलोच्या पापड्या करून आणल्या तांदळाच्या, 2 किलोच्या शेवाया करून आणल्यात रुखवातापुरतं.
अरे बशी तर खाली गपचीप. आय तू कशी लेकीच्या माया करतेस ग, तुझ्या सुनाला का करू वाटत नाही ग?
आता काय करतात त्या? करतात की त्या वरले काम.
वरले काम करते तर पण असे इथलचे असे काम काय करत नाहीत.
मला काय काम आहे म्हाताऱ्या माणसाला आता?
आम्ही करू लागतो की आम्ही तुला एक सोबतीला.
काय केलं हो तुम्ही सकाळपासून उठून? हा तिथं बसला बाता हानीत कळ लावायचं काम आहे तुमच्याकडे फक्त.
मी झाडू मारला होता, काल पण मारला होता, तुझ्या परवा पुसून घेतलं होतं माहितीये का?
मग भांडे बिंडे घासायचे की इदुळवर? परवाचं जाऊ द्या आणि कालचं जाऊ द्या, आजचं बोलते मी तुम्हाला.
मग तेच की झाडून घेतलं होतं.
लेकरानं झाडून काढलं, मला गहू आणून दिले, कढई आणून दिली, <coughs> झारणं आणून दिलं,
तुम्हीच करता का सगळं?
हो आम्हीच करतो.
<coughs> लेकराला घेतलं.
बरं करा मग आता तुम्हीच सगळं, बघू म्हणा.
<coughs>
बघू की मग, बघू की मग.
हा बघू की बघू. मग आज मी बी बघते बरं.
लई चावली.
तेल आहे बस झालं तेवढंच.
तेल काढावं लागतंय ग,
ए काय
तेल काढून आणावं लागतंय.
आता ही नुसतं लेकीकडे जायचे म्हणून इतकी तयार चालू आहे का तुझी?
कंबर गेली.
हा मग आता लग्न हा नातीचं माझ्या.
अहो पप्पा, इथं सगळं बनवून न्यायचंय, सांजुरा त्या करंजाच्या बिरंजाच्या सगळं इथून बनवून न्यायचं या आणि तिथं गेलं की करायचं या.
मग
म्हणजे
पुन्हा आई तर तिथं गेलं की पिठात पाणी वतायचं या, कराय घालायचं तिथं गेलं की.
आयत्या पिठात पाणी कालवायचं नुसतं.
लागल्यात अशा बोलायला की लयच आपलं उग करून दिवा लावित असल्यावनी. आम्हाला भीती की आमच्या नंदाची माया आम्ही बी करताव की. आता तसले काम आम्हाला सुधरत नाही,
मग आम्ही कुठे म्हणलंच नाही करता मग तुझी माया म्हणजे त्यांची माया करायच नाही.
आम्हाला तसले काम सुधरत नाहीत अजून, कसे असतंय कसं नाही, म्हणून त्या भाजायला सांजुऱ्याचा तर ती लय नाजूक काम आहेत. वरचे करताव की आता सगळं भराभरी आवरा आवरी चालूच आहे की आम्ही बी करायला.
अगं गहू सांडायला की
लय बोलायला लगे नाकवरी करून आये तूच करतीस आणि तुझ्या सुना का गं करीत नाही का म्हणून.
बाई मग
काय पटत आहे तुमच्या जीवाला अजून बोलायला बी?
मी करते का नाही ग तुझा ह्या गोष्टीला काम?
काय करतीस? भाज की मग सांजुरा
मला कोणी भाजायला मला पोळत आहे सध्याने.
बहिणीच्या लग्नाचा. हा.
तुझ्या मायाला तर लय आटास येतंय करायला ग.
तुमची मम्मी तर लय करते बघा, सगळ्या सणाला पुऱ्या पोळ्या बिळ्या सगळं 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 आटा सण करते या.
त्या मायला
अरे का बस की बाबा कशाला वलवल.
बोलायला तिथं माणसाला दुसऱ्या
काय ग लेकराला चिडचिड करायला
बाई आपण तर काय
लेकरू कसं एका शब्द बोलत या
म्हणलं असेल काय त्याला समज हाय, निकळत हाय अजून.
बघ किती काय करायला लागलंय.
सांगावं तर लागन की.
<coughs> त्याला कळाल्यावर कशाला म्हणेल.
आई बस झालं की ग.
अरे अरे बाबा तू गबस की जरा तुझ्या हातामध्ये काय की बाबा.
मी पण
का गाय?
ए नाही भाजलं अजून,
बघा ते की भाजलंय का नाही ते
अगं
नंतर होऊन जाय.
नाही भाजायला.
आई आला सांग ना ग बाई.
लय कमाय पाण्याचे गहू लय कडक खायचं बाबा.
बघ आता किती केलं तरी शेतगहू आहे ते.
हा निबर निबर डक खायचं.
माझी कंबर ना कंबर गेली की माय. जंपर शिवता शिवता मरणाचे जंपर आहे तर पुन्हा पुरीचे एक अर्धा हाय, पुन्हा आमचे हाय तर जायचंय म्हणून म्हणून त्याच तयारीत हाय मी बी. मी तरी काय बसून हाय का, आरगळून गेले मी तर असे असं वाटायला कधी एका जाईन म्हणजे इथून तरी थोड्या कामातल्या ह्याच्यातून मुक्त होईल त्या शिलाईच्या ह्याच्यातून.
अगं आई आहे तिकडे की.
तर तिथे गेले की तुला बघ गादी टाकून द्यायच्या झोपायला.
गादी बी नाही टाकू द्या ना, पण इथं जरा थोडा आराम भेटेल ना.
माणसात गेल्यावर जरा
आता इथं कसं घरातलं करून त्या मिशनीवर हे बसायचं. आता झंपर ही धाकटीनं जा शिवले तर जायचंय जायचंय म्हणून गादीवर बसायची अपेक्षा करीत नाही मी.
ह्याला काय करावं ग?
कुठंच बाईच्या जातीला गेलं तर गादीवर बसायची अपेक्षा करू बी नाही.
म्हाताऱ्या माणसाला सध्या बाईच्या जिन्साला बसाय कुठं भाग नाही.
हा पण कसं असतंय,
बसून बसून का होईना पण म्हणतंय आण मा इकडं झाडू, मी झाडू घेते.
पण थोडा तितकाच माणूस फ्री होतोय थोडं बाहेर गेल्यावर माहितीये.
अगं बाई ने पोर
बाई.
करावंच लागतंय, प्रत्येक ठिकाणी जाऊन तिथं करावं लागतंय काम.
कोडे झाले बाई. आय
काम कोणाला चुकलेलं नाही.
आई
बाईच्या जातीला तर कुठं चुकलेलं नाही.
तुम्ही सांगायला तिथं गेलं की लगेच तुला गादीच आहे. गादी कुठं आहे म्हणते, लगन घर आहे तिथं, लगन घरामध्ये करावंच लागत आहे.
आणि आया आया तुला एक सांगायचंय बघ, आपल्या घरात एक पोरग आहे बर का आणि एक बाई हाया, तिचा ना 12 तारखेला वाढदिवस हाया, माहितीये का तुला?
ह्याला काय गहू खायला लावलेत काय उठून पहाट्यापासून?
आपल्या घरात एक पोरगा हाय आणि त्याची बाई हाय आणि तिचा ना 12 तारखेला वाढदिवस हाय.
आणि एक आजी हाय.
आणि <coughs> त्याच्या मायला तर किती हे आहे उगं उलास काम करायचा.
हा.
उलास उलास.
<coughs>
तिथं लय आवरणार आहे आता.
नमस्कार.
12-13 तारखेपासून जाऊस तर आता मला तर रातभर टेन्शन दिसायला या, कसं कसं आवरायचंय आणि कसं कसं नाही.
आता बघा आमची शिदोरी. अरे ग बाकी बाबा
सगळ्या कामाचा निकाल लावते.
नमस्कार मित्रांनो, आमच्या आंटीचा ना 12 तारखेला वाढदिवस आहे आणि तुमच्या लाडक्या सांगा दादाचा आणि लाडक्या आईचा 13 तारखेला वाढदिवस आहे.
9-10 वाजाय उठून.
त्याला ॲडव्हान्स मध्ये वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बरं बरं, आतापासून सांगून ठेव, कोणी आले तर आले. हा,
हात बांधलेलं तुला का मंदिर
हे बघा,
ते सांग की आता सांजराची रेसिपी कशी करायची, कशी नाही, शिदोरी कशी करायची.
आता हे काय करायचे, आता हे असं असे गहू भाजायचे तेल टाकून, चांगले भाजू द्यायचे लाल, असे फुटावे, खुसखुशीत फुटावे, तर
बाब्या धर ग. अरे बाबी आता धर ना ग बाहेरच.
फुटावेत. आणि मग दळून आणायचे. दळून जरा मोठं मोठं जरा थोडं दळून आणायचं, म्हणजे गऱ्यासारखं, गऱ्याहून बी जरा थोडं बारीक. मग ते गुळाचं पाणी करून त्याच्यात टाकून सुंठ, बडीशेप, इलायची हे असलं सामान टाकायचं, हे बनवायचं चांगलं. केल्यावर दाखवीन ना अजून ते कसं कसं मिसळावं लागतंय.
आई या पोरांना मी मारीन बघ.
काय लेकरला करायला अवघड हिंडतील सकाळपासून.
बघ की कसं करायला लागलाय.
करा झाले आहे भाजायचे.
एक घाणा झाला की एवढा तेल आणा की काढून.
ए बाया मला येते का करायला?
सरक इकडे घे,
थांबकी दाखवू दे इकडं गहू.
हे ही टाकू दे की.
हे होते गहू रात्री भाजलेले.
हे पोरग संडीत केटली सकाळ सकाळ कामाचा दिवा लावायचं उठत आहे, वडायला असतंय काय बी
हो,
बघ बघ का आपण ओरडायला लागला.
पिसाळल्यालं. तर बघ
हे टावेल दे भराय, पुसाय धराय मला. किती किती नावं येते तर टावेल दे, धराय, पुसाय.
आई जमन बरं का पोळत.
असं म्हातारपण आलं का असं गिन्यान जाते बघा.
काय तेल दिलंय मागं काढून. भाजला का आई?
हा, भाजला की हे.
चांगला कडक बाग.
भाजलाय बाबा. रात्री सुधरणा म्हणून तर मी आज सकाळ सकाळ घातले अंधारात.
उठला का तू? उठलाच का?
लाईट गेली होती.
उठलाच का? उठलाच का? उजडला का तुला वडावडीला?
आली बघा चिपटून नाकाची बाहेर.
कुठं आहे? कुठं आहे? आली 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 काम करे. ती पुन्हा मामी येतात का जावा तेव्हा ती येते या. असं होतंय का?
बघ नकुशी कशी कळ लावती या.
सोड बाबा.
अरे पोळलं ना.
माझी नॉईज गडबड आहे ग माय बघा.
अजून काय काय न्यायचं या?
मग न्यायचे
शेवाळ्या न्यायच्या त्या, पापड्या न्यायच्या त्या, सांजूर नाही, सांजुरा न्यायचा या, पुन्हा ते
कुरवाड्या पापड्या, कुरवाड्या पापड्या शेवाया
होय रे, तुला काय झालंय रे? होय रे.
करायच्या न्यायच्या त्या, एवढं न्यायच्या.
अनारसे.
माय मा मोठे मामीकडे येतंय ग.
हं?
अनारसे बी न्यायचे ना अजून.
बघ मोठे.
ते जानू काढ बरं पलीकडे काहीतरी आहे बघ केस आहे कप कप.
अय धन्या, आय
का दमलीच का?
तुझ्या काय यायचं म्हणायला लागलाय.
काय करू त्याला घेऊन? काम नाही का सकाळ सकाळ?
अगं बघ बघ.
काय हाय रे?
अगं बाई.
पोरग लय ताप द्यायला बाबा, माणसाकडे जायचं म्हणतोय या. काय असतं रे? काय असतं रे यायचं? काय करायचंय? हा बस ह्याच्यात. हा असं पाहिजे.
काय लेकराला करायला लावलं सकाळ सकाळ. हो का, आता ही माझ्या नातीचं माझ्या लग्न हाय. हे जुन्या काळामध्ये ही जुन्या पद्धतीची शिदुरी, ही गहू भाजायचे, पुन्हा हे दळून आणायचे मोठे मोठे जरा, आणि पुन्हा मग याला गूळ टाकून काही सामान हे टाकून पुन्हा हे मोकळा मोकळा सांजुरा करायचा, आणि मग त्याच्या बारीक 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 अशा गोल छोट्या छोट्या शिदुऱ्या लाटायच्या.
आणि हे शुगऱ्या संघ करा आमचा लाटू लागणार.
हो, सगळं करा, सगळा दिवा लावणार हाय.
होय आय,
ही आता हे आमचं जुन्या काळातलं.
ही वाटत असते का ग?
आताच्या बाया काय करत्यात, आणा सोनपापडी,
ए गबस मालकीन आले का?
आणा सोनपापडी, आणा कुठं काय नो बाय नो करत्यात आता बाया. आता हे असलं कोणाला येत बी नाही आणि कोण करीत बी नाही.
घेऊन जा आमच्या आईला शेत आहे बघा. सगळेजण आमच्या ऐकून शिका.
आणि बोलाय तुम्हाला, बोलायला तुम्हाला येतं.
<laughs>
होय आय, कुटावं लागते का ग?
हो. हा.
कुटावं लागते.
हा, कुटायची आता त्याला.
आता उकळे घ्या आणि कुठेच बसावी बघ.
अकडे नाही जायचं गिरणीमध्ये आणि फरफरा हे आणायचं करून भरडून आणायचं.
भरडून आणायचं.
बापाला तर लय आवडती ग.
मग माझ्या बापाला येऊन जाऊन नुकती आणि आवडते
हा.
पोळ्या नुकती.
पोळ्या नुकती.
गोड पदार्थ तेवढं आवडतं या.
जानू सोबत खायचं माझ्या पप्पा है ना की काय?
हा.
जानूला पण गोड आवडते की.
हा, तुला नाही आवडत?
नाही बाई, इथं पण नाही मला आवडत.
तिला आवडत नाही बघ की आता निसत सांग तुला तयार होऊस तर बघ की नुसती मजा तिची.
तिला नाही आवडत तिला. हा.
अगं बाई, आईने कधी खाल्ले का ग? कधीतरी खाते का नाही?
नाही नाही.
कधी कधी.
हो, ते कधी कधीच खाते.
मी बाकीचं चिकन सपक खायचे.
चल की इकडे जानू सांग आता किती तारखेला लग्नाला जायचे, लग्नाला या म्हणावं सगळेजण.
12 तारखेला लग्नाला जायचंय, सगळेजण लग्नाला या बघा. पुन्हा सांगितलं नाही म्हणून म्हणता झेंडूच्या वाटण्या होत्या त्या माहित आहे का?
मला पोरामुळं काय सुधारणा गेलंय बघा.
म्हणून सगळेजण या बघा.
16 तारखेचं लग्न आहे.
नमस्कार मित्रांनो.
हा?
16 तारखेचं लग्न आहे.
16 तारखेला लग्न आहे बघा.
नमस्कार मित्रांनो, 16 तारखेचं लग्न आहे. आम्ही इथून 12 तारखेला जाणार आहे. माझ्या सर्व आत्याला पुन्हा माझ्या रेशमा दीदीला आम्ही इथून सगळं काय बनवून न्यायला लागला.
13, 14, 15, 16, 12 12 12 12 14.
आम्ही चाललो, तुम्ही पण या लग्नाला. काय हलत?
आता हे नुसते फक्त भाजलेली रेसिपी दाखवायला लागला आणि ती केलेली रेसिपी कधी दाखवायची?
हा, आता केलेले आता होईल की आता 10-11 वाजूस तर आणेन की आता दळून भरडून आणेन.
होईल की आता काही लवकर असते या. आधी ही तरी उद्या इथं असतंय.
हा, शिदुरी इथं बनवायची का तिकडे बनवायची?
शिदुरी तिथं बनवायची नवरीच्या घरी. तिथून सगळं सामान करून न्यायचं.